मुश्किल नहीं है कुछ दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर. ख्वाब बदलेंगे हकीकत में, तू जरा कोशिश तो कर. आंधियाँ सदा चलती नहीं, मुश्किलें सदा रहती नहीं. मिलेगी तुझे मंजिल तेरी, तू जरा कोशिश तो कर, तू जरा कोशिश तो कर. आज आपण अशा व्यक्तीची कहाणी बघणार आहोत जो अत्यंत मागासलेल्या देशात जन्मलेला. त्याच्या घरात नाही वीज होती, नाही पक्के छत. त्यांना बनायचं होतं क्रिकेटर किंवा फुटबॉलर, पण पायात घालण्यासाठी नाही बूट होते ना खेळण्यासाठी फुटबॉल. पण एक स्पोर्टमॅन बनण्याच्या इच्छेने तो मुलगा फक्त खेळत राहिला, खेळत राहिला आणि 22व्या वर्षाच्या वयामध्ये जगातील सर्वात वेगवान धावपटू, world champion Mister Usain Bolt, ज्यांनी फक्त 115 सेकंद धावून 119 मिलियन डॉलर कमावले, म्हणजे प्रत्येक सेकंदाला 1 मिलियन डॉलरपेक्षाही जास्त. ज्यांच्या नावावर दोन चार नाही तर तब्बल 9 गोल्ड मेडल आहेत. जे धावण्यामध्ये सर्वात वेगवान असणाऱ्या प्राण्याला, चित्त्यालाही त्यांनी हरवलं आहे. पण त्या 2 मिनिटांची सफलता मिळवण्यासाठी हुसेन बोल्ट यांनी स्वतःला 20 वर्ष संघर्षाच्या भट्टीमध्ये स्वतःला तापवलं आहे. ते एवढे वेगाने धावायचे की त्यांच्या पायांचे हाडं देखील तुटायचे, नस देखील फाटायची आणि ते कोसळायचे पण. तरीही ते पुन्हा उठून धावायचे. त्यांच्याकडे न खाण्यासाठी काही पैसे होते न राहण्यासाठी घर. परंतु त्यांनी एवढे कठोर प्रयत्न केले की त्यांना यश हे मिळालंच. आज आपण हुसेन बोल्ट यांचे एक पॉवरफुल स्पीच ऐकणार आहोत. बोल्ट अत्यंत शांत स्वभावाचे धावपटू होते. त्यांना नृत्य करायला आणि गाणी म्हणायला देखील आवडतं. 21 ऑगस्ट 1986 जमैका आयलँडच्या शेरवूड कंटेंट या खेडेगावात हुसेन बोल्ट यांचा जन्म झाला. त्यावेळी ते गाव बऱ्याच अंशी जगापासून दूर होते. त्यामुळे तिथे ना वीज होती ना पिण्याचे पाणी, नाही वाहन होते ना पक्के घरं. एक प्रकारे त्या गावातील लोक आदिवासी जीवनच जगत होते. पण गावात एक सरकारी शाळा होती, जिथे मुलांना स्पोर्टमध्ये भाग घेण्यासाठी संधी मिळायची. परंतु शाळेमधीलही स्पोर्ट्स साहित्य अतिशय खराब अवस्थेत होतं. परंतु हुसेनला खेळण्याचं फारच वेड होतं. त्यामुळे ते शाळेत फुटबॉल किंवा क्रिकेटची प्रॅक्टिस करायचे आणि घरी येऊन आपल्या भावासोबत क्रिकेटची प्रॅक्टिस करायचे, तेही झाडाच्या फांदीपासून बनवलेले स्टंप आणि बॅट यांच्याबरोबर. हुसेन यांनी लहानपणापासूनच ठरवलं होतं की त्यांना एक उत्तम खेळाडू बनायचं आहे, बाकी काही नाही. परंतु कोणता खेळ खेळायचा हा सर्वात मोठा प्रश्न होता. याच दरम्यान क्रिकेटची प्रॅक्टिस करत असतानाच त्यांच्या कोचने त्यांना सांगितलं, बेटा, तू सर्वात वेगाने पळू शकतोस, त्यामुळे तू धावण्याच्या स्पर्धेत तुझं नशीब आजमावू शकतोस. 14 वर्षांच्या हुसेनने पण आपल्या कोचचे म्हणणे ऐकले आणि धावण्याची प्रॅक्टिस सुरू केली. आणि फक्त वय वर्ष 15 असतानाच त्यांनी एका अरेबियन रिजनल कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला आणि सिल्वर मेडलही त्यांनी मिळवले.
आता हुसेन यांना आपलं ध्येय माहिती होतं, पण तिथे पोहोचण्याचा प्रवास अत्यंत खडतर होता. ऑलिम्पिकची तयारी करण्यासाठी 16 वर्षाचे असतानाच हुसेन यांनी आपलं गाव सोडून शहरात आले. तेव्हा त्यांच्या खिशात नाही पैसे होते, ना पायामध्ये घालण्यासाठी बूट, नाही डोक्यावर छत. तिकडे घरातील व्यक्तींचीही आर्थिक परिस्थिती खूप खराब होती. त्यामुळेच हुसेन त्यांच्या परिवारावर ओझं बनू इच्छित नव्हते. ते एका कॅम्पमध्ये राहू लागले. तेथे त्यांच्यासारखेच गरीब आणि बेसहारा लोकांमध्ये ते राहू लागले. पायात बूट नसतानाही त्यांनी अगदी तासनतास ग्राउंडवर प्रॅक्टिस केली. काही वेळा तर हुसेन यांच्याकडे एक वेळचं जेवण करण्याइतकेही पैसे राहिले नव्हते. एक वेळ तर त्यांनी स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी दारू आणि सिगारेटसुद्धा विकल्या. हुसेनने स्वतःला सांभाळून प्रॅक्टिसवर जास्त लक्ष दिले. आणि तेव्हाच त्यांच्या आयुष्यामध्ये आणखी एक मोठं वादळ आलं. असं वादळ ज्यामुळे त्यांचं मनोबल पूर्ण डळमळीत झालं होतं. वर्ष होतं 2004. ऑगस्ट महिन्यात ऑलिम्पिकमध्ये क्वालिफिकेशनसाठी 200 मीटर धावण्याची रेस होणार होती, ज्यात अनेक मातब्बर धावपटू भाग घेण्यासाठी आले आणि त्यातच होते गरीब घरातील साधारण दिसणारे हुसेन बोल्ट, ज्यांना रेस सुरू होण्याच्या आधीच हारलेलं मानलं गेलं होतं, कारण रेसमध्ये भाग घेणाऱ्या खेळाडूंची उंची जास्तीत जास्त 6 फूट होती. तिथेच हुसेन बोल्ट यांची उंची होती 6 फूट 5 इंच, ज्यामुळे कमी उंचीचे खेळाडू सुरुवातीपासून धावण्याचा वेग वाढवू शकत होते. पण हुसेन यांचा हा एकच प्रॉब्लेम नव्हता. त्यांना स्कोलियोसिस नावाचा एक आजार होता. सोप्या शब्दात सांगायचं तर त्यांचा एक पाय दुसऱ्या पायापेक्षा 1 इंचाने छोटा होता. यामुळे त्यांना पळण्यात अडचण यायची. आणि कॉम्पिटिशनच्या पहिले त्यांच्या गुडघ्यालाही दुखापत झाली होती. अशामध्येच त्यांना ट्रेन करणारे कोचही त्यांना म्हणाले होते, हुसेन 100 मीटर किंवा 200 मीटर रेस जिंकू शकणार नाही. पण हुसेन यांच्याकडे कोणताही प्लॅन बी नव्हता. तेव्हा त्यांनी लोकांकडे लक्ष न देता फक्त आपल्या प्रॅक्टिसवर फोकस केलं आणि 24 ऑगस्ट 2004 या दिवशी जेव्हा त्यांची टेस्ट रन होती, त्या रेसमध्ये हुसेन हारले. त्यांचं ऑलिम्पिकमध्ये जाण्याचं स्वप्न अपूर्णच राहिलं. तेव्हा त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी त्यांना एवढं हिणवलं की त्यांचं मनोबलच तुटलं. त्यानंतर ते विचार करू लागले की मी हे करू शकेल की नाही. तेव्हा त्यांच्या कोचने त्यांना समजावले, अयशस्वी लोक जगाला घाबरून आपले निर्णय बदलतात, पण यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलून टाकतात. आणि हे जग बदलण्याचं स्वप्न घेऊन हुसेन यांनी परत एकदा जोरदार प्रॅक्टिसला सुरुवात केली. पुढच्या 4 वर्षातच त्यांनी आपल्या पायाला एवढं मजबूत केलं की त्यांना कोणीही हरू शकणार नाही. प्रॅक्टिस करत असताना बऱ्याच वेळा त्यांच्या पायांना जखमा झाल्या, तर बऱ्याच वेळा पाय एवढे दुखायचे की त्यांना सरळ उभेही राहता येत नसायचे. पण त्यांच्या प्रॅक्टिसमध्ये त्यांनी सातत्य ठेवलं. त्यामुळे त्यांच्या कोचलाही आता वाटू लागलं होतं की हा मुलगा नक्कीच रेकॉर्ड तोडेल.
पण हार मानणार नाही. हुसेन यांचे प्रयत्न पाहून कोचनेही त्यांना खूप चांगल्या प्रकारे तयार केलं. पुढचे 4 वर्ष अगदी दिवसरात्र मेहनत त्यांनी केली. या दरम्यान त्यांनाही माहिती नव्हतं की त्यांचं ऑलिम्पिकमध्ये सिलेक्शन होईल की नाही. त्यावेळी ते फक्त 22 वर्षांचे होते. दुसरीकडे बघितलं तर आजच्या जनरेशनचे मुलं या वयात एखादा बिझनेस सुरू करतात आणि काही महिन्यातच रिझल्ट आला नाही तर आपला बिझनेस बंद करून मोकळे होतात. आता 4 वर्षांनंतर हुसेन यांच्या मेहनतीची परीक्षा होती. 2008च्या ऑलिम्पिक गेम्समध्ये हुसेन इतके वेगाने धावले की कॅमेरा पण त्यांचा स्पीड पकडू शकत नव्हता. हुसेन जगातील पहिले धावपटू बनले, ज्यांनी ऑलिम्पिक गेममध्ये स्वतःचेच 3 वर्ल्ड रेकॉर्ड बनवले. 100 मीटर रेस 9.59 सेकंद, 200 metre race 19.30 second, 4 oblique 100 metre race 37.10 सेकंदात पार करून 3 गोल्ड मेडल जिंकले. त्यावेळी हुसेन यांना एवढी प्रसिद्धी मिळाली होती की काही सेकंदासाठी त्यांची रेस पाहण्यासाठी लोक स्टेडियमवर यायचे. अगदी काही सेकंदातच हुसेन फिनिश लाईन पार करत जात असायचे. जिंकल्यानंतर हुसेन लिजेंड पोस्ट करायचे. त्यांच्या धावण्याच्या वेगामुळेच त्यांचं नाव लाइटनिंग बोल्ट म्हणजेच विजेचा तडाखा पडले. ऑलिम्पिक करिअरमध्ये हुसेन यांनी 2 मिनिटांपेक्षाही कमी वेळ धावून इतका पैसा आणि प्रसिद्धी मिळवली जी लोकांना पूर्ण जीवनातही मिळत नसेल. पण 2 मिनिटांच्या मागे त्यांचा 20 वर्षांचा संघर्ष होता. आता विचार करा, ज्या व्यक्तीने एका मागासलेल्या आयलंडमधून गावातून येऊन एवढं मोठं यश मिळवलं, तर त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपणही जीवनात नक्कीच काहीतरी प्रेरणादायी करू शकतो. आता पुढे त्यांचं स्पीच आपण बघूया. मी हुसेन बोल्ट. जेव्हा 2004 या वर्षी ऑलिम्पिकसाठी माझं सिलेक्शन झालं नाही तेव्हा मी आतून खूप तुटून गेलो होतो. मला समजतच नव्हतं की मी पुढे रेस धावू की नको. माझा निर्णय चुकीचा तर नसेल ना? मी माझ्या आयुष्यातील 4 वर्ष अतिशय कठोर परिश्रम केले. तेव्हा जर मी लोकांचं म्हणणं ऐकून हार मानली असती तर आज जगातील सर्वात फास्ट रनर बनू शकलो नसतो. त्यामुळेच मित्रांनो, मत करना परवाह उनकी जो आज तुम्हें देते हैं ताना. अरे मेहनत करो इतनी कि शर्म से सिर झुक जाए उनका, जब आए तुम्हारा जमाना. बऱ्याच वेळा मला धावताना बघून लोक म्हणतात की तुमच्यासाठी खूप सोपं आहे रेस जिंकणं. पण तुम्हाला खरं सांगतो की त्या लेव्हलपर्यंत पोहोचणं खूप कठीण होतं. प्रत्येक दिवशी सकाळ संध्याकाळ प्रत्येक गोष्टी सॅक्रिफाईस केलं. जेव्हा तुम्ही पूर्ण दम लावून ट्रेनिंग करता तर शरीरसुद्धा खूप थकून जातं. शरीराने कितीही थांब थांब म्हटलं तरीही मी थांबत नाही. सकाळी मला कितीही वाटलं की आजचा दिवस आराम करू, पण स्वप्न हे मला सत्यात उतरवायचे असतात, त्यासाठी मेहनत तर करावीच लागेल. यामुळेच मी जास्त विचार न करता आपले बूट घालून ग्राउंडवर चालण्यासाठी व प्रॅक्टिससाठी जात असतो.
एकदा एका रिपोर्टरने मला रिक्वेस्ट केली की मला तुमची प्रॅक्टिस पाहायची आहे. तेव्हा मी त्याला माझ्या ट्रेनिंग ग्राउंडवर घेऊन गेलो आणि माझी प्रॅक्टिस सुरू केली. काही वेळानंतरच माझी हालत एवढी खराब झाली होती की मला बघून अगदी रिपोर्टरलाच घाम सुटायला लागला. त्याने माझ्याजवळ येऊन मला विचारले, मी तुम्हाला एवढ्या कष्टात कधीच पाहिलं नव्हतं. त्यावर मी त्याला उत्तर दिलं, तुम्ही माझी प्रॅक्टिस बघायला आला होतात, तर खरी प्रॅक्टिस ही ग्राउंडवर नाही तर ग्राउंडच्या बाहेर असतानाच होते. एक रेस जिंकण्यासाठी वर्ष आणि वर्ष मेहनत करावी लागते. यामुळेच म्हणतोय, प्रयत्न करायला कधीही घाबरू नका. यशाच्या मागे पळू नका. प्रयत्न करा, यश आपोआपच तुमच्या मागे येईल. रेसमध्ये जाऊन हा विचार करू नका की बाजूला असणारा मला हरवू शकतो, तो वर्ल्ड चॅम्पियन असला तरी. तुम्हाला तुमचे प्रयत्न करायचे आहेत. काय माहिती आज त्याचा दिवस खराब असेल आणि तुमचा चांगला. माझी रेस स्टार्टिंग हळू असते कारण माझी उंची जास्त आहे. त्यामुळेच मी एकदम स्पीड घेऊ शकत नाही. पण मी स्वतःला समजावलं आहे, माझ्यापेक्षा रेसमध्ये सुरुवातीला धावणारे जरी जास्त असले तरी शेवट मात्र मीच करणार. यामुळेच मी ऑलिम्पिक मेडल जिंकू शकलो आहे. स्वप्न आपण फ्रीमध्ये बघू शकतो, पण ते पूर्ण करण्यासाठी करावी लागते मेहनत, द्यावा लागतो वेळ, गाळावा लागतो घाम आणि आपले लक्ष निर्धारित करावे लागते. हार मानू नका, लीडर बना, दररोज अनेक तास मेहनत करा, आपले स्किल डेव्हलप करा, यश नक्कीच मिळेल. 1977मध्ये धावण्याच्या शर्यतीदरम्यान ॲटोमॅटिक टाईम मॅनेजमेंटचा नियम लागू करण्यात आला होता. त्यानंतर 100 मीटर आणि 200 मीटर दोन्हीही प्रकारच्या शर्यतीचा विश्वविक्रम आपल्या नावे असणारा हुसेन बोल्ट जगातील पहिला धावपटू आहे. हुसेन बोल्ट यांची प्रेरणादायी कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा आणि व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.